बातमीपत्राची सुरुवात करतोय या क्षणाच्या एक अत्यंत महत्त्वाच्या आणि चर्चित प्रकरणापासून. दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये महत्त्वाचा विषय समोर येतोय आणि तो आहे सालियन कुटुंबाकडून पोलीस आयुक्तांच्या भेटीनंतर केलेल्या वक्तव्यांच्या संदर्भातला. सालियन कुटुंबाचे वकील ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी आदित्य ठाकरेवर गुन्हा दाखल करा इतकी थेट मागणी केलेली आहे. आमचे सहकारी प्रतिनिधी अनिल सावरे या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, कोणत्या कलमांच्या आधारे आदित्य ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली गेली आहे?
प्रसाद सर, नक्कीच खरं तर पाहायचं झालं तर दिशा सालियन प्रकरणाला अवघे चक्क 5 वर्ष उलटून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आपण पाहू शकतो जे सतीश सालियन यांनी आरोप केलेला आहे की 5 वर्ष मला कुठेतरी दबावात ठेवलं होतं. त्यानंतर आता जे सतीश सालियन यांचे वकील आहेत निलेश ओझा यांनी आता चक्क आदित्य ठाकरे असतील किंवा रिया चक्रवर्ती असतील आणि Uddhav Thackeray असतील यांच्यावर चक्क 302च्या अंतर्गत जो गुन्हा दाखल करावा, बलात्कारचा जो आहे तो गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत आज त्यांनी मुंबई पोलीस कमिशनरची भेट घेतलेली. मात्र ह्या भेटीमध्ये चक्क त्यांनी लेखी अर्ज दिलेला आहे की माझा असा आरोप आहे की माझी मुलीची हत्या नसून माझ्या मुलीचा जो आहे तो चक्क तिचा मर्डर केलेला आहे, तिला फेकलेला आहे. आणि त्यानंतर आपण पाहू शकतो जर हत्या केली असती तर तिच्या चेहऱ्याला कुठेतरी हे झालं असतं, एखाद्या तिने हत्या केली नाही असा
जी अनिल, या तपशिलामधला एक महत्त्वाचा आणखी मुद्दा मला आपल्याला विचारायचा आहे, तो असा आहे की आदित्य ठाकरे सोबत Uddhav Thackeray यांच्याबद्दलही काही वक्तव्य केली गेलेली आहेत. निलेश ओझा हे कोणत्या कलमांच्या आधारे आणि कोणत्या तपशिलाच्या आधारे ठाकरे पिता पुत्रांच्या विरोधामध्ये प्रकरण धसास लावायचा प्रयत्न करतायत?
आपण चक्क यांच्याशी जे सतीश सालियन यांच्या वकील त्यांच्याशी बातचीत केली असता आपण पाहू शकतो त्यांनी ठोस पुरावे जे दोन ठोस पुरावे त्यांनी समोर आणलेले आहेत, एखादे ते माध्यमांना दाखवण्यात कुठेतरी टाळाटाळ करतात. आज पाहू शकतो ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते दाखवण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. मात्र Uddhav Thackeray जे हे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांनी कुठेतरी आदित्य ठाकरेला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गुन्ह्यानंतर आदित्य ठाकरेला सुद्धा आरोपी करावा असं, उद्धव ठाकरेला आरोपी करावा असं निलेश ओझा यांचा जो आहे आरोप आहे. मात्र आपण पाहू शकतो सतीश सालियन यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी चक्क सांगितलं मला चक्कर येते, माझ्या मुलीची मला आठवण येते, कुठेतरी माझ्या मुलीला नाही मिळालं, यासाठी आम्ही आता मुंबई पोलिसांकडे धाव घेतलेली आहे आणि मुंबई पोलीस आता कशा प्रकारे मदत करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी ठीक आहे,
प्रसाद सर.
धन्यवाद अनिल. तपशील आपण अधिकाधिक तुमच्याकडून येईल तसतसे परत संपर्कात येऊ. आत्ताच्या घडीला आपल्याला टीव्हीवर जी दृश्य दिसतायत ती दिवंगत दिशा सालियनची आहेत. दिशा सालियनचा मृत्यू संशयास्पद ठरवण्यात आला आहे आणि या निमित्तानं तिचा मृत्यू नसून तो खून आहे असा दावा तिच्या कुटुंबानं केलाय. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी आज मुंबई पोलिसांच्या प्रमुखांची म्हणजेच पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि आदित्य ठाकरे विरोधात गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली आहे.